नमस्कार, Vaishalis Recipe मध्ये आज आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर जशी चमचमीत चविष्ट dal fry मिळते तशी dal fry घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. Dal fry करण्यासाठी इथे मी 1 कप तुरीची डाळ घेतली आहे आणि 2 टेबलस्पून मुगाची डाळ. तर तुम्ही मुगाची डाळ न घालता पूर्ण तुरीच्या डाळीची सुद्धा dal fry करू शकता. तर आता ही डाळ आपण 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर हाताने चांगलं चोळून धुवून घ्यायचंय. डाळ धुवून झाल्यानंतर आता वरून स्वच्छ पाणी घालायचंय. तर 1 कप तुरीच्या डाळीसाठी मी 2 कप पाणी घातलंय आणि मुगाची डाळ आपण थोडीशी घातली होती त्यामुळे पाव कप पाणी आणखी घालायचंय. तर साधारण 2.25 कप पाणी घातलंय. पाव चमचा हळद घालायची आहे, म्हणजे या डाळीला रंग छान येतो. आणि आता 1 चमचा तेल घालूया. सगळं मिक्स करून आता हे कुकर गॅसवर ठेवून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी शिट्ट्या करून घेतल्या होत्या, नंतर कुकर खाली काढून घेतलं. तर एकदम मस्त अशी डाळ शिजली आहे, पाहिजे तशी झालेली आहे. वरून यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे कारण डाळ पण आपली गरमच आहे. आता चांगलं चमच्याने ह्याला घोटून घेऊया. तर जास्त आपल्याला बारीक करायचं नाही, थोडी थोडी डाळ यामध्ये राहिली म्हणजे dal fry मग एकदम छान तयार होते आणि खायलाही चविष्ट लागते. फार जर आपण घोटून घेतलं तर मग एकदम डाळ आळून येते. तर आता मी साधारण 1-2 ग्लास पाणी यामध्ये घातलंय आणि ही डाळ सगळी एकसारखी घोटून घेतली आहे. तर अशी तुम्हाला चमच्यामध्ये थोडी थोडी डाळ दिसतीये, तर आपल्याला अशीच पाहिजे. आता लगेच फोडणी देऊया. तर कढईमध्ये मी साधारण एक 3 ते 4 टेबलस्पून तेल घातलंय. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया आणि मोहरी व्यवस्थित फुटली, तडतडायला सुरुवात झाली की नंतर 1 चमचा जिरे घालायचेत आणि जिरे व्यवस्थित फुलले की 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि इथे मी आता 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेऊन मी ते खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. 1 मिनिटभरच याला परतून घ्यायचं. थोडंसं परतून झालं की लगेच 1-2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. तर मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत, म्हणजे याचा तिखटपणा छान उतरतो. आता इथे मी 2 छोट्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते, ते घालायचेत आणि तांबूस रंगावर याला परतून घ्यायचंय.
कांदा चांगला परतून घेतला म्हणजे ही dal fry खायला गोडसर लागत नाही. छान असा तांबूस रंगावर परतल्या गेला की एकदम खमंग लागते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आता एक मोठा चिरलेला टोमॅटो घालूया आणि हा पण एक 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. गॅस मी आता लो टू मीडियमच्या मध्ये ठेवलेला आहे. थोडासा टोमॅटो शिजला की मग सुके मसाले घालायचेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचंय. 2 मिनिट आता हे मसाले परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये मी ठेवलेली आहे, कारण ही स्टीलची कढई आहे. फार जर आपण गॅस मोठा ठेवला तर मसाले जळू शकतात. तर आता 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कडेने याला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला व्यवस्थित परतून झालाय. आता लगेच शिजलेली डाळ घालूया. बुडापासून ही डाळ चांगली मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. आणि आता मी कुकरमध्येच गरम पाणी घातलं आणि ते पाणी या डाळीत घालूया. तर तुम्हाला जशी पाहिजे dal fry घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचं, पण dal fry थोडीशी घट्टसरच असते. आता याला एक छान 4 ते 5 मिनिट उकळून घेऊया, म्हणजे सगळे मसाले या डाळीमध्ये उतरतात. आता साधारण 5 मिनिट झाली आहेत. इथे मी कसुरी मेथी घेतली आहे, तर ती हातावर चोळून घालायची. तर आपली आता चमचमीत dal fry तयार आहे. ही तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण आज आपण यावरून एक तडका घालणार आहोत. तर छोट्या कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तूप घातलंय. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरसुद्धा इथे वापरू शकता, म्हणजे अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी dal fry मिळते तशीच ही चवीला लागते. तूप मेल्ट झालं की पाव चमचाच मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की लसूण घालूया. तर एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेऊन मी त्याला बारीक कट करून घेतलं होतं. तर लसूण घातल्याबरोबर मी गॅस बंद केलाय, कारण कढई खूप तापलेली आहे. थोडासा लसूण परतून झाला की लाल मिरच्या घालायच्या आहेत. तर 2 लाल मिरच्या मी तोडून घेतल्या होत्या, त्या घालूया आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. आणि थोडीशी फोडणी थंड होऊ द्यायची आणि मग यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, कारण गरम असताना घातलं तर तिखट जळू शकतं. आणि ही तयार फोडणी, हा तडका आता या डाळीवर घालूया.
तडका घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम भारी दिसतीये, चवीला पण तेवढीच छान लागते. तर अशी गरमागरम dal fry तुम्ही नुसत्या भातासोबत खाऊ शकता किंवा अगदी फुलका पोळी कशासोबतही खायला छान लागते. तर अशा पद्धतीने अवश्य बनवून पहा. रेसिपी आवडली तर इतरांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.